महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
स्वातंत्र्याच्या 77 वर्षाच्या नंतर रिपब्लिकन सेना युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या पुढाकाराने निघाली मोजे हिंगणी गावात भीम जयंती. हिंगणी येथील बौद्ध महिला आणि पुरुषांनी केला किरण घोंगडे यांचा सत्कार. आनंदी महिलांचे डोळे पाणावले. हिंगोली भीम जयंती काढण्यासाठी दोन दोन पोलीस केसेस तर दोनदा हद्दपारच्या प्रशासनाकडून नोटिसा. हिंगोली जिल्हा आणि तालुक्यातील मौजे हिंगणी गाव अल्प बौद्ध वस्ती असलेले गाव आहे. भारताच्या स्वातंत्र्यापासून आतापर्यंत मौजे हिंगणी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली नाही, किंबहुना काढूच दिली नाही. 2020 मध्ये मौजे हिंगणी गावात रिपब्लिकन सेनेची शाखा स्थापन युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या नेतृत्वात करण्यात आली आणि त्याचवेळी हिंगणी गावात भीम जयंती काढल्याशिवाय शांत बसणार नाही अशी घोषणा घोंगडे यांनी केली होती. हिंगणी येथील बौद्ध स्वाभिमानी महिला व पुरुषांची एकजूट करून 2022 साली पहिली भीम जयंती काढण्यासाठी परवानगी अर्ज रीतसर कळमनुरी पोलिसांकडे केला असता गावातील सुवर्ण लोकांचा विरोध असल्याचे कारण देत पोलिसांनी भीम जयंती परवानगी नाकारली. तेव्हा सर्व जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते एकत्र येऊन बिगर पोलीस परवानगी गावातून मिरवणूक काढण्यात आली. तेव्हा किरण घोंगडेसह 40 सहभागी असलेल्या भीमसैनिक आणि आयोजन समितीच्या गावातील महिला आणि पुरुषांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले. 2023-24ला पोलीस परवानगी नाकारली तेव्हा औरंगाबाद हायकोर्टात धाव घेतल्याने माननीय न्यायालयाने गावभर भीम जयंती काढण्याची परवानगी पोलिसांनी द्यावी असे कान टोचले. तेव्हा पोलीस प्रशासन कळमनुरी खडबडून जागे झाले आणि 29 एप्रिल 2024 रोजी मिरवणूक काढण्याची परवानगी दिली. मौजे हिंगणी गावातील बौद्ध बांधवांनी रीतसर निमंत्रण पत्रिका छापून किरण घोंगडे, दिवाकर माने, दिनेश हनुमंते, भारत गडदने यांना निमंत्रित केले. परंतु कळमनुरी पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने अहवाल पाठवून उपजिल्हाधिकारी हिंगोली यांच्यामार्फत जमावबंदीचे आदेश करून घेतले. किरण घोंगडे यांच्या भाषणाने गावात दंगल होऊ शकते असे कारण देत उपजिल्हाधिकारी यांनी प्रतिबंधात्मक नोटीस किरण घोंगडेसह आयोजकांना नोटीस बजावली. जयंती दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जयंती थाटामाटात साजरी करण्यात आली. आज हिंगणी भीम जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन सेना युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांचा आणि दिवाकर माने यांचा जाहीर सत्कार केला आणि कायम पाठीशी उभे राहिल्याने आभार मानले. तर महाराष्ट्रात कुठेही भीम जयंतीची अडचण निर्माण झाल्यास त्यांच्या पाठीशी उभे राहू असे रिपब्लिकन सेना युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी बोलताना सांगितले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हिंगणी गावामध्ये 29 एप्रिल 2024 रोजी भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर 77व्या वर्षाच्या नंतर खरं तर भीमजयंती निघाली. हा आम्हा सर्व महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांना एक ऐतिहासिक सोहळा आहे असं मी समजतो. आणि एखाद्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढण्यास 70 वर्ष लागतात, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये इतके वर्ष लागावेत ही फार मोठी शोकांतिका आहे. परंतु उशिरा का होईना महामानवांची जयंती त्या गावामध्ये आम्हाला साजरी करता आली, याचा आम्ही भाग्य समजतो.
हिंगणी येथील बौद्ध बांधवांनी आपला जाहीर सत्कार केला, काय भावना आहेत आपल्या याबद्दल?
ह्या जयंती निघाल्याच्या नंतर हिंगणी येथील महिला भगिनींनी माझा काल या ठिकाणी सत्कार केला. खरं तर हा सत्कार माझा नसून या ज्या हिंगणीमधील महिला भगिनी आहेत, ज्या झाशीच्या राणीसारखी आपला पदर आपल्या कमरेला कोचून एक रणरागीसारख्या मैदानात उतरल्या आणि त्यांनी या जयंतीसाठी लढा दिला, माझ्या पाठीशी खंबीर उभं राहिल्या. हा सर्व सत्कार आणि सर्व यश त्या हिंगणीतील बौद्ध महिला व पुरुषांचा आहे असे या ठिकाणी मी मानतो.
अनेक वेळा आपल्यावर पोलीस केसेस झाल्या, तडीपाराच्या नोटीस काढल्यात, याकडे आपण कसं बघता?
2018 पासून झालेली ही लढाई सुरू होती. 18 असेल, 19 असेल, 20, 21, 22, 23, 24 पर्यंत लढाई सुरूच होती. रस्त्यावरती आम्ही अनेक आंदोलनं केली, अनेक मोर्चे काढले, अनेक उपोषणं केले, जयंतीच्या परवानगी मागितल्या. परंतु या महाराष्ट्रामध्ये असलेलं जातीवादी सरकार, या सरकारने सातत्याने पोलीस प्रशासनाचा वापर करून, जिल्हा प्रशासनाचा वापर करून त्या गावामध्ये भीम जयंती निघू नये यासाठी अतोनात प्रयत्न केले. एवढंच नव्हे तर गावातले असलेले सुवर्ण जातीचे काही लोक हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी विरोध करताना पाहताना आम्ही या ठिकाणी पाहिलेले आहेत. परंतु या सर्वांनी मिळून त्या गावात जयंती निघू नये यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठाने आमच्या बाजूने निकाल दिला आणि खंडपीठाने जाहीर सांगितलं की हिंगणी गावामध्ये पोलिसांनी परवानगी द्यावी. स्वतः पोलीस बंदोबस्त पुरवून 29 एप्रिल 2024 रोजी त्यांनी या गावातील मिरवणूक काढावी अशा प्रकारची परवानगी त्यांना देण्यासाठी भाग पाडलं. आणि हायकोर्टाच्या दणक्याच्या नंतर पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, खडबडून जागं झालं आणि हायकोर्टाच्या निर्णयाच्या नंतरच हिंगणी गावामध्ये सर्व गावामधून भीम जयंती निघाली. हा आमचा फार मोठा विजय आहे, आनंद आहे. आणि हे करत असताना पोलीस प्रशासनाने हिंगणी येथील बौद्ध बांधव असेल किंवा स्वतः मी एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला सातत्यानं पोलीस केस पोलीस केस करून किंवा नोटीस देऊन दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही भीमसैनिक आहोत. पोलीस प्रशासनाच्या कारवाईला घाबरणारे नाहीत, जिल्हा प्रशासनाच्या तडीपारीच्या कारवाईला घाबरणारे नाहीत, आम्ही कोणत्याही तुमच्या दबावाला बळी पडणारे नाहीत. बाबासाहेबांसाठी स्वतःचं रक्त सांडणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. बाबासाहेबांच्या नावासाठी आम्ही जीव देणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून अशा प्रकारच्या किती पोलीस केसेस शासनाने केल्या, किती जिल्हा प्रशासनाला तडीपाराच्या नोटीस काढल्या तरी आम्ही मागे हटणार नाही. शेवटी आम्ही जयंती काढलीच. हा आमचा बाबासाहेबांच्या विचाराचा बुलंद आवाज आहे, त्यांचा विजय आहे असं मी मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.